नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं पायाभूत कौशल्य, संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी निपुण महाराष्ट्र हा कृती कार्यक्रम आखण्यात आला होता, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चय कराय निश्चित करायचा होता आणि आपले विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तरावर आहे याची माहिती आपल्याला व्ही एस के पोर्टलवर भरायची होती. याचाच एक भाग म्हणून एक चावडी वाचन व गणन हा एक कार्यक्रम आपल्याला आपल्या शाळेमध्ये सादर करायचा आहे किंवा त्या आपल्या शाळेमध्ये राबवायचा आहे. आता चावडी वाचन म्हणजे काय हे सोप्या भाषेत आपण समजून घेऊया. आपले जे विद्यार्थी आहे, ज्या अध्ययन स्तरावर आहे, ते त्यांच्या पालकांमध्ये किंवा ग्रामस्थांना ते दाखवून द्यायचं आहे की आपल्या शाळेतील विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे, आपल्या शाळेतील विद्यार्थी का काय काय कौशल्य संपादित केलेले आहे, हे सर्व आपल्याला आपल्याला त्या पालकांसमोर किंवा ग्रामस्थांसमोर दाखवायचं आहे. मग ग्रामस्थ मग ते तुमच्या वस्तीवरचे असतील, वाडीवरचे असतील किंवा गावातले असतील, त्या पालकांना आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता त्यांच्यासमोर दाखवायची आहे. मित्रांनो, या संपूर्ण कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे की आपल्या शाळेतील जे शंभर टक्के विद्यार्थी असतील ते शंभर टक्के विद्यार्थी पायाभूत भाषिक आणि गौ गणिती कौशल्यामध्ये त्यांना अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्त झाला पाहिजे. परंतु दुसरी ते पाचवीतील काही विद्यार्थी असे असतील की ते नियंत्रण नियंत्रणाबाहेरील काही कारणे असतील, त्या कारणांचा विचार करता अशा शंभर टक्के विद्यार्थ्यांपैकी कमीत कमी पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना कृती कार्यक्रमातील अध्ययन स्तर शंभर टक्के प्राप्त झाला पाहिजे, ही अपेक्षा या निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत मा राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, तीस जूनपर्यंत आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला अपेक्षित अध्ययन स्तरावर मग त्यांच्या इयत्तेनुसार जो अध्ययन स्तर असेल त्या अध्ययन स्तरावर पोहोचवायचं आहे. त्यासाठी आपल्याला चावडी वाचन हा उपक्रम उद्या पाच एप्रिल रोजी घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.